तर इकडे ईव्हीएम विरोधामध्ये विरोधक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ईव्हीएम विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती Sharad PAWAR खासदार आणि ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांची भेट घेणार आहेत. PAWAR सिंघवी यांच्याकडून कायदेशीर सल्ला घेणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. कायदेशीर अभ्यास केल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर ईव्हीएम वरून सध्या राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं आहे. मारकडवाडीतील बॅलेट वोटिंगवरून निर्माण झालेल्या वादाचे पडसाद आता आज विधिमंडळात सुद्धा पोहोचलेले आहेत. विधिमंडळामध्ये आज नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडलेला आहे. महायुतीच्या आमदारांचा शपथविधी झाला, पण आघाडीच्या नवनिर्वाचित आमदारांनी मात्र आज शपथ घेतलेली नाहीये. जितेंद्र आव्हाडांनी तर विधान भवनाच्या पायऱ्यांवरती पोस्टर झळकवत घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे. मारकडवाडीच्या मुद्द्यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांकडून एकमेकांवरती जोरदार वार प्रहार आता सुरू झालेले आहेत. तर आक्रमक झालेल्या महाविकास आघाडीच्या आमदारांनी आजऐवजी सभागृहात उद्या शपथ घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मारकडवाडीचं लोण हे पूर्ण महाराष्ट्रात पसरलं आणि आता अटक करून तुम्ही त्याला अजून फुंकर मारलीत. माझ्या अंदाजे जसं भारतीय स्वातंत्र्य लढ्यात दांडी मार्चची यात्रा ही स्वातंत्र्याला नवीन चाल देणारी ठरली, तसंच इथे जो वाढणारा एक अधिकारशाही आहे, फॅसिझम आहे, त्याला रोखण्यासाठी मारकडवाडीचा प्रयोग हा आधुनिक भारताचा दांडी मार्च असेल.
आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत, आम्ही काही हरलेले आमदार नाही आहोत, हरलेले उमेदवार नाही आहोत. आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका ई व्ही एम बद्दल आहे, जी निवडणूक आयोगाबद्दल आहे, ही आज व्यक्त करत आहोत. आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत. जनतेचा मान राखून, जनतेच्या मनात जे शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही आहोत. महत्त्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लॉंग मार्च आहे, लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत, इथपासून सुरुवात होते. कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून हळूहळू जे चाललेलं आहे, इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं काम चालू आहे. लोकसभेत जनतेने निकाल दिला, पण तोच निकाल चिरडण्याचं काम ह्या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे.
निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खरं तर पारदर्शकता ठेवली नाही, या संदर्भात अनेकांचा संशय आहे. या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध, यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे.
त्यांना लोकांनी निवडून दिलेल्या त्या जनतेचा हे अपमान करतायत. अरे तुम्हाला पाच वर्ष आहेत ना, सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, महाराष्ट्रातल्या प्रश्नावरती तुम्ही लढा ना सरकारच्या विरोधामध्ये, सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घ्या ना. जर सरकार तुमचं ऐकत नसेल, तुम्हाला एखादा चांगला निर्णय महाराष्ट्राच्या जनतेसाठी करायचा आहे आणि तुम्ही तिथं आंदोलन करा, सभागृहातनं सभात्याग करा, पायरीवरती आंदोलन करा, पण दिवाळी दिवशी शिमगा करायची घाण सवय तुम्हाला लागलेली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही बोंबलताय, दसऱ्याच्या दिवशी तुम्ही बोंबलताय. अरे शपथविधी आज लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, कसं तरी तुम्ही नवसानं निवडून आलाय, तुम्ही आज शपथविधी घ्यायला पाहिजे होता. आज तुमच्या मतदारसंघातली लोक सुद्धा ज्यांनी तुम्हाला मतदान दिलंय ती लोक सुद्धा जोडा हातात घेऊन उभा राहतील, हे कधी गावाला येत आहेत आणि मतदारसंघामध्ये याला जोड्याला मारतोय अशी आता लोकांची भावना झाली असेल.
एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ईव्हीएम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा त्यावेळेस ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला, युतीला, पक्षाला, त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे.
मला असं वाटतं की कुठेतरी लोकशाहीचा हा अपमान आहे आणि जनतेने ज्यांना निवडून दिलं त्यांनी शपथ घ्यायला नकार देणं म्हणजे निवडून देणाऱ्या जनतेचा अपमान आहे.
तर याच मारकडवाडीमध्ये devendra fadnavis यांच्या अभिनंदनाचे बॅनर्स लागलेले आहेत. उद्या Sharad PAWAR मारकडवाडीमध्ये जाणार आहेत आणि या पवारांच्या दौऱ्याआधीच भाजपाची ही बॅनरबाजी बघायला मिळते. खरं तर उद्या Sharad PAWAR हे मारकडवाडीमध्ये जाणार आहेत, त्यांचा मारकडवाडीचा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या आधीच devendra fadnavis यांच्या अभिनंदनाचे जे बॅनर्स आहेत ते मारकडवाडीमध्ये बघायला मिळत आहेत. महाराष्ट्रातील vidhansabha निवडणुकीतल्या सुनामीनंतर देशभरामध्ये ईव्हीएम विरोधात विरोधकांनी रान पेटवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याची धग आता कमी होण्याच्या ऐवजी तिचा वणवा पेटण्याचा विरोधकांचा मनसुबा आहे आणि त्यासाठी काँग्रेसचे नेते राहुल गांधी स्वतः मैदानात उतरणार असल्याचं सांगितलं जात आहे.
देशातील ईव्हीएम विरोधी आंदोलनाची ठिणगी महाराष्ट्रातल्या सोलापुरातून पडली. ईव्हीएम विरोधी आंदोलनाचा चेहरा बनलेलं सोलापूर जिल्ह्यातलं मारकडवाडी हे गाव आंदोलनाचं केंद्र बनू लागलंय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी याच मारकडवाडीतून ईव्हीएम विरोधात लाँग मार्च काढण्याचा निर्णय घेतलाय.
अं, निश्चितपणानं मारकडवाडीमधून लॉंग मार्च निघेल. जसं चंपारण्यामध्ये चंपारण्यामध्ये स्वातंत्र्याची सुरुवात झाली आणि हे करावं लागेल आणि हा नाही केला तर आपला देश रसातळाला जाईल, बुडेल, अराजकता पसरेल आणि अशा पद्धतीची अराजकता ही आपल्या राज्याला, देशाला सोसणारी नाही.
मारकडवाडीतून जे आहे ते राहुल गांधी लॉंग मार्च काढणार असल्याची माहिती आहे.
बिलकुल ना, त्यांनी मारकडवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं? असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत, आपल्या मतदारसंघातले, आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत. त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मारकडवाडीसारखं आपण घेऊया ना.
vidhansabha निवडणुकीच्या निकालानंतर विरोधकांनी ईव्हीएमवर आक्षेप घेतला. त्यात मारकडवाडी आघाडीवर होतं. इथल्या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर अर्थात मतपत्रिकेवर डमी मतदान घेण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रशासनाकडून ही मागणी फेटाळण्यात आली. विरोधकांच्या या भूमिकेवर भाजपनं टीका केली, त्यामुळे आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
अप अँड डाऊनचे जे वातावरण असतं ते असतं. महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आणि आता ईव्हीएम मशीनवरती सवाल उचलून ते मतलब ते अशा पद्धतीचं राजकारण करतायत.
लोकांचा मताचा अधिकारच चोरला जातो आहे, त्याच्यावर डाका टाकला जातो आहे. ही भावना महाराष्ट्राच्या जनतेचीच नव्हे तर देशाच्या जनतेची निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी परवा निवडणूक आयोगालाही आम्ही सांगितलं की मारकडवाडीची घटना ही आपल्या या व्यवस्थेच्या बद्दलच लोकांमध्ये संशय निर्माण झालेला आहे आणि मारकडवाडीच्या घटनेला आपण साधारण न समजता या घटनेला लक्षात घेऊन निवडणूक आयोगाने याच्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे.
विरोधकांकडून ईव्हीएमवर अनेक आक्षेप घेण्यात आले. ईव्हीएम हॅक केल्याचा त्यांना संशय आहे. ईव्हीएममध्ये छेडछाड केल्याचा आरोप आहे. उमेदवारांना समान मतं कशी पडली त्यामुळे आक्षेप घेतला जातोय. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची मतं मोजण्याची मागणी अनेक ठिकाणी करण्यात आली आहे. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून देशभरात रणकंदन सुरू आहे. विरोधकांनी गेल्या काही दिवसात घेतलेल्या आक्रमक भूमिकेनं याबाबत काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ईव्हीएम खरंच सदोष आहे का? ईव्हीएमवरच्या आक्षेपांमध्ये तथ्य आहे का? ईव्हीएम छेडछाडीचे विरोधकांकडे पुरावे आहेत का? ईव्हीएममध्ये घोळ आहे की केवळ खापर फोडण्याचा प्रयत्न आहे? आंदोलनानं ईव्हीएम खरंच हद्दपार होणार आहे का?
महाराष्ट्रातल्या अभूतपूर्व आणि भल्या भल्यांना अचंबित करणाऱ्या निकालांनी ईव्हीएम पुन्हा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. आता त्याची निर्दोष मुक्तता होते की त्याच्यापासून मुक्तता होते हे पुढचा काळच ठरवणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.